नमस्कार, मी VanganikarYogesh आणि स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आम्ही इथे आहे संतोष संत्याबाय शिवनेरीला मशाल घेऊन हातात घेऊन चाललोय, धावत चाललोय.
जरा झाला नंतर पुढा झाला. हा,
नमस्कार, मी VanganikarYogesh आणि स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आम्ही शिवनेरीला चाललो आहे शिवज्योत आणण्यासाठी आणि हे तिसरं पर्व आहे, तिसरं वर्ष आहे आणि आता आम्ही सोबत चाललो आहे. पवार आहेत आणि त्याचबरोबर संतोष आहे, परत भूषण आहे आणि सागर आहे. तर चौघं आम्ही एकाच गाडीमध्ये आहोत आणि बाकीच्या जे आपले सगळे मित्र आहेत ते दुसऱ्या गाडीमध्ये आहेत, टेम्पोमध्ये आहेत. तिसरं पर्व आहे. ज्यावेळेस सुरुवात झाली त्यावेळेस महारुद्रा प्रतिष्ठान एक सामाजिक संस्था आहे, त्यांनी हे पर्व चालू केलं होतं आणि तिसरं पर्व एक अभिमान आहे आम्हाला शिवज्योत आणण्याचा आमच्या पाषाणे गावामध्ये. तर व्हिडिओला आता सुरुवात करतोय आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि लाईकसुद्धा करा आणि त्याचबरोबर कमेंट पण करा, कारण तुम्ही जर कमेंट केलं तर मला बऱ्याच काही गोष्टी तुमच्या कमेंटमुळे मला शिकायला मिळतील. सो आता व्हिडिओला सुरुवात करतोय. तर आम्ही चाललो आहे इको गाडीमधून चाललो आहे मित्रांनो आणि समोर भूषण शेठ बसलेत आणि ते गाडी चालवतोय, बरं गाडी चालवतोय आणि समोर पवारनी गाडीला पुढे झेंडा लावलाय, पण त्या झेंड्याच्या ह्याच्यामधून छत्रपतींचे जे चेहरा आहे तो एकदम स्पष्ट दिसतोय, वन साइड खूप छान दिसतोय. आणि इथे आहे संतोष संत्याबाय, शिवनेरीला चाललोय आम्ही आणि पाठीमागे पवार
जय शिवराय मित्रांनो.
आणि पवार गुंडी बनवतोय, जो आपल्या शिवज्योतच्या आतमध्ये जे दीप प्रज्वलित करण्यासाठी आपल्याला उपयोगी पडेल. पवार कसं बनवतोय शिवज्योत?
नमस्कार. हे आपण दरवर्षी सालाबादप्रमाणे याही वर्षी आपण शिवनेरीला चाललो आहे. शिवज्योत बनवणे म्हणजे एकदम इझी आहे. ही प्रथा पूर्वीपासून चालू आहे आणि अशी अखंड चालत राहावी ही माझी स्वतःची इच्छा आहे, कारण आम्ही आमच्या महाराजांना दैवत मानतो. याचं बनवण्याचं प्रकार एकदम साधा आणि सोपा आहे. आपले कॉटनचे कपडे वगैरे असतात, ते असे राऊंड अप करून त्याला प्रॉपर गुंडी टाईप मध्ये बनवायचं. ही आपली शिवज्योत आहे, याच्यामध्ये आपण ती गुंडी ठेवली जाते आणि ती आपली Shivneri आपल्या आई तुळजाभवानीचं मंदिर आहे, तिथे सकाळी प्रज्वलित करून ती आपण सरळ वांगणी थेट वांगणीमध्ये पाषाणेमध्ये घेऊन जाणार आहोत.
हा एकदा हे शिवज्योत दाखव ना कशी आहे ती.
हे बघा, असं आहे.
दरवेळेस प्रमाणे सालाबाद प्रमाणे आम्ही अशी घेऊन जायचो, पण काही अपघात असे व्हायचे की त्याच्यामधला तो प्रज्वलित भाग असा खाली पडून हाताला भाजणे अशा इजा वगैरे व्हायच्या.
आणि हा हातावर पडायचा. हा म्हणून
तर ह्यावेळेस आम्ही प्रिकॉशन्स म्हणून काळजी घेण्यासाठी हा डब्बा बनवलेला आहे.
हा
याच्यामध्ये अशी ज्योत अशी ठेवली तर कोणाला इजा वगैरे होणार नाही.
हा
आमचा प्रवास तसेच महाराजांचे जर सत्कार्य करतोय त्याला कुठलं गालबोट लागणार नाही आणि ही प्रथा अशीच अखंड राहावी ही आमची सर्वांची इच्छा आहे.
चालू राहील ना. हा, पवारनी खूप छान पद्धतीने सांगितलं की दीप प्रज्वलित कसं करायचं आणि स्वतःचं संरक्षण कसं करायचं. तर संध्याबाई फुल एकदम झोपल्या <laughs> संध्या. तर सकाळी आपल्याला मिनिमम अजून किती वेळ लागेल रे परत जायला आपल्याला?
एक तास.
अजून एक तास लागेल, अजून एक तास लागेल. आणि परत बरेच आम्हीच Shivneri ला जात नाहीये, तर असे असंख्य बरेच गावा खेड्यातून लांबून शिवज्योत आणण्यासाठी Shivneri ला शिवभक्त जे आहेत ते जातात. आणि सगळे मित्रांनो हे शिवभक्त मशाल घेऊन चालले वरती बघू शकता तुम्ही.
कडून स्पीकर आणायचं छोटेलाल कडून.
सगळे शिवभक्त चालले.
हॅलो, छोटेलाल कडून स्पीकर आणायचा.
मित्रांनो हा बघा, हे मशाल घेऊन हातात घेऊन चाललंय, गावात चाललंय.
जरा झाला नंतर खराब झाला. हा घ्यायचं होतं.
घे पुढे. मित्रांनो, शहाजीराजे प्रवेशद्वार. संपूर्ण जुन्नर जे गाव आहे ते दीप प्रज्वलित झालंय छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मोत्सव निमित्ताने. प्रत्येक नाक्यावरती बॅनर लावलेत. काय आलं, गर्दी आहे? हो, गाड्या गेल्या वरती. पोलिसांचा बंदोबस्त आहे इथे. जायला गाडी नाही वाटत, एंट्री नाही वाटत वरती. अरे फरक
ज्योत ज्योत पेटवायचे सांगा ना.
पोलिसांचा कडक बंदोबस्त आहे इथे.
गर्दी मस्त आहे ना.
आपल्या इथूनच जावं लागलं वाटत वरती ना.
अजून इथून वरती आहे बरं.
म्हणजे पायथ्यापासून 2.5 किलोमीटर, 3 किलोमीटर. ओ my God. गावामध्ये एंट्री झाली आणि समोर तुम्ही बघाल तर छत्रपती शिवाजी महाराज 395वा जन्मोत्सव सोहळा 2025 असं एक प्रवेशद्वार आणि हा समोरच छत्रपती शिवाजी महाराजांचा एक मोठा अश्वरूढी पुतळा उभारलेला आहे. आणि आज छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्मदिवस 19 फेब्रुवारी. खूप भारी हा क्षण आहे. समोरच प्रवेशद्वार आहे. तर फायनली आम्ही जुन्नर तालुक्यामध्ये आलो आहे, शिवनेरीच्या पायथ्याशी आलो आहे. आणि तुम्ही पाठीमागे बघू शकता छत्रपती शिवाजी महाराजांचा एक मोठा अश्वरूढी स्टॅच्यू आहे इथे. आणि ह्या साईडला एक प्रवेशद्वार आहे आणि सोबत आहे सागर परब माझ्यासोबत. तर पहिल्यांदाच मी आलोय. आणि सागर, तुझी किती वेळ यायची इथे? आता ऐकायला लागलं किती वेळ?
तिसरी वेळ आहे.
ही सागरची तिसरी वेळ आहे यायची. आणि आपली जी मंडळी आहेत बरीच म्हणजे मिनिमम 20-25 लोक आहेत जे टेम्पोमधून येत आहेत. आम्ही पवारची फोर व्हीलर होती इको गाडी, त्याच्यामुळे आम्ही चौघजण आलो. सो आता ते आल्यानंतर आम्ही परत हा जो shivneri killa आहे तो मी संपूर्ण तुम्हाला दाखवणार आहे, वरपर्यंत कसं किती वेळ लागतो जायला, हा किती वेळ लागतो जायला वरती. आणि वरतून शिवनेरीवरून मग आम्ही एक शिवज्योत घेऊन येणार आहोत खाली. तर जाताना शूट करणार, येताना पण शूट करणार आहे मी तो. सो चला आता आपण जायचं वरती आपल्याला. सो फायनली मित्रांनो आम्ही सगळे एकत्र जमा झालो आहोत. मागची गाडी जी होती जी आली आणि त्यांच्यासाठी आम्ही थांबलो आणि आता आम्ही एकत्र वरती चढतोय गड Shivneri.
सो आता आम्ही गड चढतोय. मिनिमम अजून 2.5 तास तरी आम्हाला वरती गड चढायचा आहे. 2 किलोमीटरचा प्रवास पार झालाय आणि खऱ्या अर्थाने जिथून किल्ला चालू होतो, स्टार्ट होतो, त्या पायऱ्या आहेत ह्या. आणि आता आपण गड किल्ला जो आहे Shivneri तो आपण आता सर करतोय. फायनली मित्रांनो, आपण शिवनेरीचा जो मुख्य दरवाजा आहे तिथे पोहोचलेलो आहे. हा दम लागलाय, हे बघू शकता इथे. हो, अजून जसाच आहे तसाच आहे, एवढी वर्ष झाली. गडाच्या वर बाजूची जागा, दरवाजाच्या बाजूची जागा आहे. हाय ग. हा, आपण आतमध्ये आलोय आणि तुम्हाला परत रिटर्न. मित्रांनो, आपण आतमध्ये आलोय आणि हा दुसरा दरवाजा आहे किल्ल्याचा, Shivneri किल्ल्याचा. आणि इथे बघाल तर पूर्ण छत्रपती शिवाजी महाराज इथून चढ उतार करायचे मावळे. आणि आपण 3-4 किलोमीटर चढू शकत नाही. एक खंत आहे या साईडने. अजून दरवाजा आहे तसेच. अजून आपण दुसरा दरवाजा मित्रांनो पार केलाय. आपण फायनली किल्ल्याच्या इथे आलोय आणि हा तिसरा दरवाजा आहे शिवनेरीचा. तुम्ही बघू शकता किती मोठे मोठे दगड आहेत. हे आहेत जुने दरवाजे शिवनेरीचे. जो प्रवेशद्वार आहे अजून आहेत तसेच आहेत अजून. हा, फायनली 3 दरवाजे क्रॉस केलेत आणि फायनली आपला चौथा हाय ग दरवाजा आहे, जो मेन दरवाजा, तो आपण आता पार करतोय. हा, आणि
फायनली मित्रांनो आपण किल्ल्यावरती आलोय, Shivneri किल्ल्यावरती. इथे बघू शकता इथे. आणि भाई परब आहे, सागर परब आणि विजय हर महादेव, विजय भोगल. आणि खूप दमलाय पण त्याचा जोश, छत्रपती शिवाजी महाराजांचा किल्ला त्याला सर करायचा होता. मनात एक विश्वास होता, त्या विश्वासाने त्याला वरती घेवलं. आणि खूप भारी, मला पण खूप भारी वाटतं. पहिल्यांदाच आलो मी Shivneri किल्ल्यावरती. आपला संपूर्ण ग्रुप, भूषण.
मागच्या वर्षी
किल्ल्याचा मित्रांनो पाचवा दरवाजा आपण आता पार करतोय. एवढ्या वर्षापासून अजून त्याला जराही काय झालेलं नाही दरवाजाला. दरवाजा मित्रांनो आहे तसाच आहे अजून. मित्रांनो सहावा दरवाजा. आतापर्यंत आपण 5 ते 6 किलोमीटर मित्रांनो पार केले. किल्ल्यावरती आलोय आणि थोडंसं किल्ल्याची मित्रांनो दूर असं झाले इथे.
मित्रांनो, आपण अशा ठिकाणी आहोत जिथे अखंड स्वराज्याची ठिणगी पडली आणि छत्रपतींच्या जन्माने ही भूमी पावन झाली, म्हणजे Shivneri. 1629मध्ये महासाहेब जिजाऊंना माँसाहेब गरोदर असताना शहाजीराजे भोसले यांनी 500 स्वारांसोबत एका रात्री शिवनेरीवरून पाठवून सुरक्षेसाठी स्थलांतरित केले. गडावर आपल्याला एक शिवाई देवीचं मंदिर आहे, या नावावरूनच बाळाचे नाव ठेवायचं असं जिजाऊंनी ठरवलं. 19 फेब्रुवारी 1630 संबंध मोगलशाहीचा गर्दनकाळ, अन्यायाचा गर्द अंधारात बुडालेल्या भूमीला पुन्हा प्रफुल्लित करण्यासाठी अंधाराला भेदून सारं जग प्रकाशमय करणाऱ्या प्रखर सूर्याचा जन्म झाला. शिवनेरीवर शिवबा जन्मला आणि या भूमीला हक्काचा भूपती मिळाला. मित्रांनो, मी अशा ठिकाणी उभा आहे जिथे छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मस्थान आहे. पाठीमागे तुम्ही बघू शकता. मित्रांनो, माझं एकच तुम्हाला सांगणं आहे, तुम्ही जगभरात कुठेही फिरा, फक्त दोन ठिकाणी जाण्यासाठी विसरू नका. ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान Shivneri आणि दुसरं म्हणजे रायगड, जिथे छत्रपती शिवाजी महाराजांचा शेवटचा श्वास त्यांनी घेतला आणि त्यांचा राज्याभिषेक झाला. मित्रांनो, मी आता सध्या जिथे छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान आहे तिथे उभा आहे आणि जी शिवज्योत आहे आपली ती दीप प्रज्वलित करण्यात येते आणि त्याच्यानंतर ही दीप प्रज्वलित झाल्यानंतर ही सरळ पाषाणे गावाला जाण्यासाठी आम्ही निघणार आहोत.
चल रे, पटकन पुढे चल.
सर्व शिवभक्तांना विनंती आहे, आपण खाली गेल्याशिवाय इतर शिवभक्तांना वरती येण्यास संधी मिळणार नाही. खाली हजारो शिवभक्त.
आपण मित्रांनो सुरुवात करणार आहोत मासाहेब जिजाऊ त्यांच्या समाधीतून. तिथे आपण जाऊन पहिला त्यांचं दर्शन घेऊ, त्या समाधीला पहिला नतमस्तक होऊ आणि नंतर आपली जी मशाल आहे, आपली जी शिवज्योत आहे ती आपण इथून घेऊन जाणार आहोत.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव, हर हर महादेव.
इथे मित्रांनो पालखी निघाली आणि सध्या मी इथे उभा आहे ते तो हत्तीचा दरवाजा इथे उभा आहे आणि पालखी निघाली महाराजांची. खास वैशिष्ट्य म्हणजे संपूर्ण गड गाजावाजामध्ये पालखीला घेऊन चाललेत. आणि दुसरे अजून एक वैशिष्ट्य म्हणजे ही जी पालखी आहे ज्यांनी हाती घेतले ती म्हणजे त्या मुली आहेत आणि त्यांनी संपूर्ण गड जो सर केला आहे आणि खांद्यावरतून छत्रपती शिवाजी महाराजांची पालखी घेऊन चालले. हे खास एक वैशिष्ट्य आहे. समोर मित्रांनो दिसतोय तो जुन्नर तालुका आहे, खूप मोठा आहे आणि तो जो आहे तो शिवनेरीच्या बरोबर पायथ्याशी आहे. आणि आता आपण खाली चाललो आहे, जाता जाता आपण दरवाजा थोडासा चेक करू आपण. आणि खूप जुना दरवाजा आहे, एवढे वर्ष अजून जशाचा तसा आहे, काही झालेलं नाही त्याला. आणि तुम्ही बघाल त्याला मोठे मोठे असे खिळे आहेत. आपण मित्रांनो आता खाली उतरलो आहे, पायथ्याशी आलो आहे आणि तुम्ही बघाल तर इथे सायकलची स्वारी निघाले, रॅली निघाले. ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्म दिनानिमित्त रॅली काढण्यात आली आणि आता आपण निघालो आहे, आपली शिवज्योत जी आहे ती घेऊन निघालो आहे आपण पाषाणे गावाच्या दिशेने.
एक व्हिडिओ बनवा ना चांगला, व्हिडिओ बनवा एक चांगला. शिवाजी महाराज
पाषाणे गावामध्ये मित्रांनो शिवज्योतचं आगमन झालं आहे आणि पहिली जी रॅली निघते ती ध्रुव रेसिडेन्सीमध्ये. आणि थोडंसं गाणं आपण क्रोप केलं आहे कारण का त्या कॉपीराईट आहे गाणं, त्याच्यामुळे मला ते गाणं थोडंसं बंद करावं लागलं, नाहीतर कॉपीराईट येईल. सो खूप छान आगमन झालं आहे, गाजावाजामध्ये आगमन झालं आहे ध्रुव रेसिडेन्शियलमध्ये. आणि आता आपण सध्या आहोत दीपज्योत कॉम्प्लेक्सच्या इथे गेटजवळच आहोत. आणि साईडला तुम्हाला बघाल तर इथे राईट साईडला आपले पंचायत समितीचे माजी सभापती राहुल विशेसाहेब यांचं ऑफिस आहे आणि फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये शिवज्योतचं इथं आगमन झालेलं आहे.
अरे तुमचं आमचं नातं काय? अरे तुमचं आमचं नातं काय? हर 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 हर.
रत्नश्रीपती, अष्टवदान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, राजाधिराज, योगीराज, श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.